आवाज कळत असेल ना की कुणाचा सुंदर आहे, कुणाचा कमी सुंदर आहे. पण महाराज, जुन्या म्हातारे जेवढे आहेत ना तेवढ्यांनाच गाता येईल. आताच विचारा एखादीला, बाई बाळाला झोपी घालताना गाता येतं? ती मदालसा काय सुंदर म्हणते, काय म्हणते? बाबा झोप, पण कसा झोप? सुखी मी निजलो गा, शून्य सारोनी तेथे, त्रिकुट शिखरी गा, दान मिळे आई ते. असं नाही. आणि म्हणून अशी उत्पत्ती जन्माला येण्यासाठी बापाचं बीज चांगलं असावं लागतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, जगी ऐसा बाप व्हावा, असा आमचा बाप होता की ज्याचा वंश मुक्तीस जावा. म्हणून आम्ही जे चांगले झालो ना, ते आम्ही चांगले म्हणून नाही, आमचा बाप चांगला होता म्हणून आमची जी परंपरा आहे, आमचा जो संप्रदाय आहे, आमचा जो संत मेळा आहे, आमची जी परंपरा आहे, सगळं चांगलं काय तर आमचा पाया चांगला आहे. ज्या घराचा पाया चांगला ते घर सुरक्षित असतं ना. ज्या घराचा पाया डळमळीत असतो, एखाद्या बेवड्याने जर पाया रचला तर 4 वर्षात घर कोलमडतं. म्हणून घर बांधताना जर पाया चांगला बांधला तर घर चांगलं राहतं. तसं संप्रदायामध्ये वारकरी वैष्णवांमध्ये आमचा जो पाया आहे ते आमचे ज्ञानोबाराय आहेत. त्या ज्ञानोबारायांचं वर्णन नाथ महाराज खूप सुंदर करतात. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, हा न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. असे असणारे ज्ञानोबाराय, म्हणून तुकोबाराय म्हणतात, पोटाये आपण एक तर संतांकडे जातच नाही. बरं, संतांकडे गेलो, मग तुम्ही म्हणता काय विचारता का? काही उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे. असं विचारावं आणि मग संत सांगतात. आणि ज्ञानोबाराय ज्ञान साडेसात आहे ना अजून अर्धा तास? हा. हा? आवरू आताच? ज्ञान देवा माय बापा पोटा येता देवा ज्ञानोबाराया, आम्ही तुमच्या घराण्यामध्ये जन्माला आलो आणि आमचं जे काही पाप आहे तुम्ही काय केलं, हरण करून घेतलं. महाराज, प्रभू रामचंद्रांचा बाप आहे, कौशल्यासारखी आई प्रत्येकाला दिसली, पण लेक वनामध्ये गेल्याच्या नंतर जो अख्ख्या भारत वर्षाचा राजा होता असा असणारा राजा दशरथ, पण लेकाच्या विरहामध्ये ज्याने प्राण सोडावा तो बाप आपल्या कधी लक्षात राहिलेला? यशोदेसारखी माता, देवकीसारखी माता आपल्या प्रत्येकाच्या लक्षात आहे, पण ज्या वसुदेवाने यमुनेला डोक्याच्या वरती पाणी असताना पूर आला, समुद्रासारखी जी यमुना वाहते त्या यमुनेतून रात्रीचं भगवंताला गोकुळामध्ये नेऊन घातलं आणि आयुष्यभर जेलमध्ये राहणं पत्करलं, असा असणारा बाप आपल्याला कधी दिसतच नाही. आपल्याला बाप कधी उमगतच नाही. तुमच्यावर रागवतो, पण तरी तुमच्यावर रागवल्याच्या नंतर त्याच्या डोळ्यामध्ये पाठीमागा आसव येतात, असा बाप आपल्याला कधी उमगतच. आपण चूक केली तरी लोकांच्या पाया पडणारा बाप आपल्या कधी लक्षात राहत. चूक मुलगा करतो बऱ्याच वेळा आणि माफी बाप मागतो, हा बाप आपल्या कधी लक्षात राहत. म्हणून जेवढ्या प्रेमाने सगळे डोक्यावर घेऊन नाचतो ना की आई माझी मायेचा सागर आहे, मान्य आहे, पण याच्या सोबतच रथ, संसाराचा रथ आहे ना महाराज, संसाराची जी गाडी आहे ती गाडी एका चाकावर चालत, तो रथ एका चाकावर ओढला जात नाही. तुम्ही मला सांगा, एवढं वय झालं म्हाताऱ्या सगळ्या माझ्या आया बायांचं, माझ्या माऊल्यांचं, जर तुमचे आईबाप गेले त्यानंतर कधी माहेराला गेलाय का?
गेल्या, मायबाप मेल्यानंतर माहेर संपून गेलं. बाप, अहो महाराज, दिवाळीच्या दिवशी सगळ्यांना आपण बाप नवीन कपडे आणतो, पण त्या बापाच्या, तुम्ही सगळे बाप आहे, सगळ्यांना अनुभव आहे, ज्या वेळेला तुम्ही कर्ते पुरुष असता, काय निलेश महाराज, त्या वेळेला मला नवीन कपडे नसले तरी चालेल, भर दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सगळ्यांच्या अंगात नवीन कपडे असतात आणि बाप आपला खुंटीला अडकवलेला तोच शर्ट घालून पूजेला जातो. हा बाप आहे. म्हणून लय अवघड आहे महाराज, तुम्हाला सांगताना फार कठीण होईल. स्त्रियांचं जीवन तर फार अवघड आहे. जर आईबाप जीवनामध्ये नसले तर किती कष्ट भोगावे लागतात हे सांगणं शब्दात फार कठीण आहे. लोक एवढा समाज एवढा आहे ना, पूर्वी आहे ना राक्षस कळून यायचे, त्यांना दोन शिंग, त्यांना शेपटी बिपटी काय तो त्यांचा प्रकार असायचा. पण आताचे कलियुगातले राक्षस आपल्याला ओळखता येत. म्हणून आपल्या लेकी बाळी, आपला बाप 10 वेळा आपल्याला जो जपतो ना तो त्याच्यासाठी जपतो. आम्हाला वाटतं आमचा बाप आम्हाला रागवतो, आम्हाला मारतो, आमच्यावर राखण ठेवतो, पण त्याला माहिती आहे माझं लेकरू जर जगाच्या बाजारात गेला, दुनियादारीमध्ये जर गेलं तर त्याला लोक जिवंत ठेवणार नाही, त्याला लोक होरपळून टाकतील. आणि प्रत्येक मुलाला महाराज ज्या वेळेला तो मुलगा बाप होतो ना आणि त्याला मुलगी होते त्यावेळेला त्याला कळतं, अरे त्यावेळेला ती मुलगी त्या बापाच्या काळजाचा तुकडा असतो, तुकडा. आणि मग एवढं सगळ्यात जास्त जर लेकीचं प्रेम कुणावर असेल ना महाराज, कुणावर असतं, कुणावर असतं? लेक आता इथे 40-40 वर्ष संसार करणाऱ्या बायका आहे, एके तिचा बाप जिवंत आहे, ती फोन करते आईला, पण आईला फोन केल्याबरोबर पहिलं विचारते, माझा बाप, माझे बाबा कुठे आहे, है की नाही, माझे आबा कुठे आहेत, माझा आबा कसा आहे, पहिलं विचारतो आपण. महाराज फार अवघड आहे, म्हणून बापाला नक्की जपा. बाप असा आहे महाराज, एवढं मोठं छत्र आहे, वटवृक्षासारखी सावली आहे बाप म्हणजे. आणि ज्याच्या जीवनातून बाप हरवला ना त्याला उन्हाळ्या दिवसात जसं रान भिसूर दिसतं ना, भिसूर, तुम्हाला कोयना वाहते म्हणून कळणार नाही, जरा वरती चढा. जी जमीन पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये सुंदर प्रफुल्लित दिसते, हिरवीगार दिसते, ती जमीन उन्हाळा आल्याच्या नंतर एकदा फक्त जाऊन बघा, भिसूर झालेली दिसते. तसंच बाप मेल्या.